थोडी <coughs> चूल लगेच पेटेल हा, आहे का नाही?
हम्म. हम्म. माझं वाळायला पाहिजे ना, वाळायला पाहिजे त्यामुळे
हम्म? वाळले नाही ना,
ताजं आहे ना.
ताज आहे. शिरा पडतात पण वलीत, आहे का नाही?
तर का.
शिरा पडतात त्याला लगेच. एवढं सगळं घालायला लागतंय, मग चूल पेटते या, तर पेटायची नाही. ह्यात चिक्कूल लय भरलाय ना,
हम्म.
त्यामुळं तेवढं हे होतंय. वाळाय उशीर लागणार आहे का नाही?
हो.
उन्हाळ्यात चूल भरणार, उन्हाळ्यातच चुली घालते तेव्हा, आहे का नाही?
हम्म. आता पावसाळा आहे, वाळणार की चार दिवसात.
हम्म. आता भात तरी होईल ना ह्याच्यावर.
होते होते खाली इथून आता पिटली पिटली आता तर.
चूल पेटते की, चूल पेटायला काय आहे? पाणी द्या, पाणी पाणी द्या. छान ते हे वता पाणी, हे खराब आहे.
कुठला जीव टाकते
टाकीतलं तांब्या तांब्या पुसा.
ते काय पुसलाय की काय होत
हा हा
तुझ्या समोर पुसलाय की.
भांडी तेवढी जोरात काळी होते ती, इकडून द्या. चहा पिणार आहेत का ते?
मग
हो, खाली जाते ही,
कसं नाही जात,
काय माहित गेलं तर आत्ता.
नाही जात,
अहो खरंच तर खाली गेले हे आत्ता.
नाही
मग हे कसं काय असं? हम्म?
नाही जा बाजरे काय मी बघू
<laughs> मग काळच मीठ परत बघुली ही मोडीलाच द्यायची ती. इकडे येत आहे का? इकडे अजून वाप येत नाही
नाही.
वाळल्याशिवाय ना,
वाळल्याशिवाय नाही.
आहे का नाही?
हो.
त्यांना चहा, आमच्या ह्यांना, आमचे हे चहा पिणार आहेत का?
काय माहिती आता तुला विचार का मला विचार.
विचारा की तुम्ही चहा पिणार आहेत का ते.
ती भाव भाव करते ते.
हाव हाव करतात ते. मोर आले असते ती खायला.
ए चहा पिणार आहे बरं? हो पिणार आहे.
कोरा करणार आहे म्हणा, दूध नाही ठेवलेलं.
असं का टाक ना,
हा
साखर टाक की.
कशाला? आम्ही लय गोड पेत नाही, कोर आहे.
हं. थोडं टाक,
टाकला या.
थोडं टाक म्हणते ना.
अव लय टाकले साखर भाऊजी.
नाही टाकलं मी बघितलं.
काय बघितलं तुम्ही रताळी?
वाय टाक बस
गोड बाई चहा प्यायची सवय घाण. तुमचं डोकं आहे जाग्यावर? हा मी म्हणजे कुठे गेले का काय फिरायला?
प्यायला जाते. आणि ती शेंगा कशी आणल्या त्या तिकडे ठेव त्या कोपऱ्यातले
कुठल्या ते तोडायचे ते आता उद्या सकाळ ते सुक्क करायला. तीस रुपये पाव, तीस रुपये पावशेर आहेत ते शेंगा.
टोपलं. मग एकाने कशा तरी पिशवी ठेवायचे, फडकेच बांधायचे का तसं फेकायचे.
हम्म हे तर आहे फडकी पिशवी माझ्या पिशवी.
मग आणायचं घरनं
हम्म
पिशवी आणायच्या,
तर काय पिशवी आणते कुठं ठेवती एवढी एवढीशा घरात? काय काय ठेवू? आ काय काय ठेवायचं एवढ्याशा घरात?
काय ठेवायचं सगळं ठेवायचं.
काय सगळं ठेवायचं? जागा फिरायला नकोय.
हं.
आता ते आंबा आता ही करायचे, ते आंबा ते शिजत घालायचे.
जायला पाठव चल.
आ.